नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, त्याग केल्याशिवाय काही मिळू शकत नाही. म्हणजे प्रत्येक व्यक्तीलाच, तो विद्यार्थी असेल, नोकर करणारा नोकरी करणारा माणूस असेल, बिझनेस करणारा माणूस असेल, त्याला त्याग करावा लागतो. तसंच ज्यांच्या देशावर प्रेम आहे ना, अशा लोकांनी देखील देशासाठी त्याग करावा लागतो. म्हणजे देशाच्या भल्यासाठी आपण भारत माझा देश आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, अशी प्रतिज्ञा लहानपणापासून म्हणतो. आणि देशाने माझ्यासाठी काय केलं असं विचारत असतो. पण मी देशासाठी काय त्याग करतो हे आपण कधी विचारच करत नाही. आणि आता तसा त्याग करायचं ठरवलेलं आहे बरं का, देशासाठी, देश बांधवांसाठी. जर माझ्या देशावर माझं प्रेम आहे तर देशातले जे अन्यायग्रस्त लोक आहेत, जे गरीब आहेत, ज्यांना दोन वेळेचं जेवण मिळायची मारामार आहे, त्यांच्यासाठी देखील मी काहीतरी केलं पाहिजे नाही का? मग काय करायचंय? अतिशय सुंदर संधी आलेली बरं का, तुम्हा आम्हाला सगळ्यांना त्याग करण्याची संधी आली आहे. आणि विशेषतः तुम्ही जी नेहमी नेत्यांना नावं ठेवत असता की पुढाऱ्यांनी आपापली घरं भरली आहेत, हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले आहेत, नेत्यांच्या बाबतीत असं नेहमीच म्हणतात, आणि गब्बर झालेले आहेत, जनतेचा पैसा खाऊन माजले, असं नेत्यांबाबत आपण म्हणत असतो. सर्वपक्षीय नेते म्हणूयात आपण, इथे कोणाचं नाव घेण्याची गरज नाही आहे विशिष्ट. पण आता एक वेगळा त्याग नेते देखील करणार आहेत. होय, त्यांनी तसं स्पष्ट उल्लेखच केलाय. म्हणजे नेते, नेत्यांचे नेते, नेत्यांचे नेते कोण आहेत तुम्हाला माहिती आहे? इंडिया आघाडी, इंडिया आघाडीचे RahulGandhi, आपण त्यांना नेत्यांचे नेते म्हणूयात. होय, नेत्यांचे नेते याचं कारण असं आहे की प्रमुख म्हणून, पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून त्यांनाच पुढे केलं जात आहे. आणि इंडिया आघाडीमध्ये सगळ्यात जास्ती सीट काँग्रेसने उभ्या केल्या आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये. अर्थात त्या लोकसभेला पूर्ण बहुमत मिळेल काँग्रेसला इतक्या नाही आहेत, पण इंडिया आघाडी मिळून बहुमत मिळू शकतं. आणि त्यांनी मॅनिफेस्टो त्यांचा किंवा जाहीरनामा म्हणूयात आपण, वेगळ्या पक्षांचे जाहीरनामे प्रसिद्ध झाले, त्यात काँग्रेसचा देखील जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे. आणि RahulGandhi आता सगळीकडे भाषणात सांगतायत त्यागाची गोष्ट, देशवासियांना त्याग कसा करायचा. अर्थात तो त्याग नेते मंडळींसाठी RahulGandhi बोलले नाहीत, पण हे गृहीत आहे, गृहीत आहे. आणि सॅम पित्रोदा यांनी देखील हे स्पष्ट केलेलं आहे की आता संपत्तीचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. देशातले जे नागरिक आहेत त्यांचं संपत्तीचं सर्वेक्षण करणार आहे. म्हणजे कोणाकडे किती मालमत्ता आहे, कोणाकडे किती दागिने आहेत, कोणाकडे किती जमिनी आहेत, किती घरं आहेत कोणाच्या नावावर, आणि रोकड कॅश किती आहे, याचं सर्वेक्षण होणार आहे. आणि राहुल गांधींना असं आढळलंय की या सर्वेक्षणामध्ये ज्या लोकांकडे अतिरिक्त पैसा आढळेल, अतिरिक्त म्हणजे त्यांच्या गरजेपेक्षा जास्त, अर्थात त्यांची गरज कोणी ठरवायची हा प्रश्नच आहे, पण त्यांच्या गरजेपेक्षा जो जास्त पैसा आहे तो त्यांनी इतरांना दिला पाहिजे, त्याग केला पाहिजे. आणि ही सुरुवात माझी विनंती आहे की राहुल गांधींनी स्वतःपासून देखील करावी. म्हणजे नेहरू खानदान किंवा आपण गांधी खानदान म्हणूया, यांची जी काही संपत्ती आहे वडिलोपार्जित आतापर्यंत जमवलेली, ती सगळी संपत्ती त्यांनी सरकार जमा करावी निवडून आल्यावर आणि जनतेत वाटून टाकावी. मला तर असं म्हणणं आहे की त्यांनी त्यागाची सुरुवात आत्ता केली तरी चालेल. म्हणजे कशी की ते ज्या ठिकाणी राहतात ते अतिशय मोठं घर आहे. सोनिया गांधी राहतात ते अतिशय मोठं घर आहे, Robertvadra राहतात ते मोठं घर आहे, PriyankaGandhi राहतात ते मोठं घर आहे. त्यांनी आत्ता सुरुवात करावी. जे रस्त्यावरचे बेघर आहेत, गरीब आहेत, त्यांना आपल्या घरात राहायला आणलं पाहिजे. होय, त्याग करण्याची गरज आहे. आणि त्यांनी सांगितलं गरिबी हटवण्याकरता अतिशय उत्तम मार्ग आहे. म्हणजे करोडो रुपये जे मध्यमवर्गीय आणि श्रीमंत, गर्भश्रीमंत, खानदानी श्रीमंत अशा लोकांकडे पडून आहे, तो सगळा पैसा सरकार एकत्र करणार आहे. चालेल का हो तुम्हाला? आता तुम्ही म्हणाल मी कष्टाने उभा केलाय, तुम्ही म्हणाल आमच्या वाडवडिलांनी कष्ट केले आणि त्यांनी तो पैसा असं वाटून टाकायकरता कष्ट नाही केलेले, त्यांनी तो आपला वारसा हक्काने मिळावा म्हणून केले. पण सॅम पित्रोदा म्हणतात, अमेरिकेचा कायदा सांगितला सॅम पित्रोदा, काँग्रेसचे नेते, ते म्हणतात की अमेरिकेत एक कायदा आहे की वारसा हक्काने मिळाली पंचावन्न टक्के संपत्ती, पंचावन्न टक्के संपत्ती सरकारला द्यावी लागते. म्हणजे UddhavThakare, मग यादव परिवार, म्हणजे त्यात AkhileshYadav परिवार येईल, TejasviYadav परिवार येईल किंवा LaLuYadav परिवार येईल, या सगळ्यांची संपत्ती, त्याच्यात SharadPawar देखील येतील, सुप्रियाताई सुळे देखील येतात, या सगळ्यांची, AmitShah पण येतील, ठाकरे आहेतच, ह्या सगळ्यांची वारसा हक्काने मिळालेली संपत्ती आता सॅम पित्रोदांनी सुचवलंय. त्यांनी नंतर म्हटलं की मी माझं मत व्यक्त केलं की असा असा कायदा आहे अमेरिकेत आणि त्या बाबतीत सर्वेक्षण झालं पाहिजे. सर्वेक्षण झालं पाहिजे तेच राहुल गांधीजी म्हटलं तेच की आम्ही सगळा सर्वे करणार आहे आणि ही सगळी संपत्ती गोरगरिबांमध्ये वाटून टाकणार आहे, गोरगरिबांना आम्हाला मदत करायची आहे. किती उदात्त विचार आहे, किती त्याग आहे बघा. म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे की नाही? अर्थात उद्धव ठाकरेंनी अजून संमती नाही दिली बरं का याच्यावर. म्हणजे नरेंद्र मोदी भाषणात सांगतायत की असं करणार का, तुमचे दागदागिने तुम्ही मंगळसूत्रापासून उल्लेख केला, लोकांना देणार का, तुम्ही कष्टाने कमावलेला पैसा जे गरीब आहेत, जे दुर्दैवी आहेत, कदाचित त्याच्यामुळे त्यांचा आळस आहे, त्याच्यामुळे त्यांचं दुर्दैव आहे, त्यांच्या वाडवडिलांनी काही कष्ट नाही केले म्हणून त्यांनाही गरिबीत जन्माला लाव यावं लागलं, शिक्षण नाही. बघा, दुर्दैवी जीव आहेत. मी म्हणतच नाही गरीब मुद्दाम गरीब राहतो, पण काही असू शकतात की ज्यांना आयतं मिळतं त्याची सवय. पुन्हा काही घुसखोर आहेत जे बांगलादेशातून सतत नियमित येत असतात आणि रोहिंग्या घुसखोरी करूनच आलेले आहेत आणि पाहता पाहता साठ हजार मुलं जन्माला आली आहेत रोहिंग्या शिबिरामध्ये. हे सगळे गरीब आहेत. सिग्नलवर भीक मागणारी मंडळी असतात ही, तुम्ही बघितलं असेल तुमच्या गावातल्या सिग्नलवर. आणि अशा गरिबांना आता तुम्हाला त्याग करायची वेळ आली गरिबांसाठी, म्हणजे तुमचं देशप्रेम सिद्ध करायची वेळ आली. किती उदात्त विचार आहे बघा, काँग्रेसचा किती उदात्त विचार आहे. अर्थात साम्यवादाचा वास येतो याला, या विचारांना, पण तरी देखील उदात्त विचार आहे की नाही. आणि म्हणून ठाकरे परिवार, पवार परिवार, यादव परिवार, गांधी परिवार, मी यांना विनंती करतो की सगळ्यात आधी त्यांनी त्यांच्या मोठ्या घरांमध्ये गरिबांना राहायला न्यावं. त्याचप्रमाणे त्यांची संपत्ती, म्हणजे तुमचं राज्य आल्यावर कशाला आत्ताही तुम्ही मोदींना विनंती करू शकता. तुमचं राज्य आलं कीच तुम्ही हे करायला पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जर त्याग करायचा आहे गोरगरिबांसाठी तर राहुल गांधींनी आत्ताच जाहीर करावं की माझ्या खानदानी इतकी इतकी प्रॉपर्टी आहे आणि ती मी गोरगरिबांसाठी सरकारला दान देत आहे, किंवा त्यांनी सरकारला सांगून, जनतेला सांगून दान द्यावी आमच्यासमोर. नुसतं तोंडाने बोलायचं नाही, आमच्यासमोर द्यावी. कोण गोरगरीब आहेत त्यांना बोलवावं आपल्या घरी राहायला, म्हणजे मग खरं देशप्रेम सिद्ध होईल. बघा राहुल गांधींचा किती उदात्त विचार आहे आणि इंडिया आघाडीचे नेते यांचा देखील किती उदात्त विचार आहे. गोरगरिबांसाठी त्यांनी किती मोठा प्लॅन बनवलाय. तुम्ही रडगाणं गाऊ नका, आमचा कष्टाचा पैसा आहे, आम्ही मेहनत करतो, आम्ही शिक्षण घेतलं, मग आमचं शिक्षण व्यर्थ का, आमच्या सुखाचं काय, आमच्या सुखाची साधनं सगळी तुम्ही काढून घेणार आणि गोरगरिबांना वाटणार, हे काही आम्हाला चालणार नाही. नथिंग डुईंग, नाही चालणार. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात स्पष्ट म्हणलंय की आम्हाला संपत्तीचं समसमान वाटप हवंय आणि त्यासाठी तुम्हाला त्याग करण्याची गरज आहे. आणि माझी विनंती आहे सगळ्या खानदानी परिवारांना, खानदानी परिवार अनेक आहेत, मी नावं सांगितली ठराविक, त्यांनी आत्तापासूनच सुरुवात करावी, किंवा मग त्यांना हे पटत नसेल तर त्यांनी इंडिया आघाडीतून बाहेर पडावं. बघा चॉईस त्यांचा आहे. सुरुवात करतील का ठाकरे त्याग करतील का, SharadPawar त्याग करतील का, यादव परिवार त्याग करेल का जमा केलेल्या संपत्तीचा, हे लवकरच सिद्ध होईल. पण राहुल गांधींचा किती उदात्त विचार आहे. राहुल गांधींनी सुरुवात करावी स्वतःपासून. त्यांनी स्वतःची प्रॉपर्टी लंडनपासून सगळ्या ठिकाणी जी जी आहे इटालीपर्यंत ती जाहीर करावी आणि आपल्या घरात गोरगरिबांना राहायला न्यावं, कारण मोठी घरं आहे. प्रियंका वाड्रांनी देखील तसंच करावं. Robertvadra आंनी आपली सगळी संपत्ती गोरगरिबांसाठी वापरावी, तर मग त्यांना त्रिवार नमन, तुम्हाला पण त्रिवार नमन. तुम्ही जर तयार असाल तर बघूयात किती तयार आहे तुमच्यामधले, तुमच्या मतदानातून सिद्ध होईल तुम्ही तयार आहात का नाही. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने मतदान करा आणि तुमची मानसिकता काय आहे ते दर्शवून द्या. तुम्हाला तुमचा कष्टाचा पैसा वाटून टाकायचा आहे काय किंवा नाही, त्याग करायला तयार असाल तर करा, नसाल तर तसं मत नोंदवा. भेटत नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.